दौंड तालुक्यातील यवत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांच्या मनमानी कारभारावर आणि त्यांच्या जाचाला कंटाळून यवत पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस नाईक निखिल रणदिवे यांनी धक्कादायक स्टेटस ठेवून ते बेपत्ता झाल्याने पुणे जिल्ह्यातील पोलीस दलात मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान याबाबत मिळालेली माहिती अशी की यवत पोलीस ठाणे अंतर्गत असलेल्या केडगाव येथील पोलीस चौकीत कार्यरत असलेले पोलीस नाईक निखिल रणदिवे यांनी त्यांच्या मुलीचा फोटो व्हॉट्सअप स्टेटसला ठेवत एक भावनिक आणि धक्कादायक पोस्ट टाकली आहे. या स्टेटस पोस्टमधून त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक नारायण देशमुख आणि पोलीस विभागाच्या कारभारावर गंभीर आरोप केले आहेत. यवत पोलीस स्टेशन येथील अधिकारी नारायण देशमुख मला गेली एक वर्षापासून सतत त्रास देत आहेत. माझा नाईलाज आहे, मी माझ्या जीवाचे बरे वाईट करून घेत आहे. दरम्यान पोलीस नाईक रणदिवे हे स्टेटस ठेवल्यापासून त्यांचा मोबाईल बंद असून ते अद्यापपर्यंत मिळून आलेले नाहीत. यामुळे पुणे जिल्ह्याच्या पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. निखिल रणदिवे यांची मागील काही दिवसापूर्वी शिक्रापूर येथे बदली झाली होती. मात्र यवत पोलीस ठाण्यातून रणदिवे यांना सोडण्यात आले नव्हते. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून ते तणावात होते. सध्या त्यांचे कुटुंब देखील शिक्रापूर येथे त्यांनी शिफ्ट केले होते. शुक्रवारी दिनांक पाच रोजी त्यांनी त्यांच्या मोबाईलवर व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवले आहे की आज तुझा पहिला वाढदिवस, पण आजच्या दिवशी मला तुझा वाढदिवस चांगल्या प्रकारे करायचा होता, पण मी पोलीस नोकरी करतो, तिथे वरिष्ठांची मनमानी चालते. तसेच चार पाच दिवसापूर्वी तू आजारी होती, पण मला मुद्दाम नाशिक, जळगाव, अहिल्यानगर येथे कर्तव्य नेमल्यामुळे तुला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाता आले नाही. यवत पोलीस स्टेशन येथील अधिकारी नारायण देशमुख मला गेले एक वर्षापासून सतत त्रास देत आहेत. माझा नाईलाज आहे, मी जीवाचे बरे वाईट करून घेत आहे. माझ्याकडून दीदी तुला वाढदिवसाच्या पहिल्या आणि शेवटच्या शुभेच्छा. केलेल्या कामाची पोचपावती आहे. भावपूर्ण श्रद्धांजली निक्स. हे वरील दोन व्हॉट्सअप स्टेटस ठेवल्यानंतर रणदिवे यांचा मोबाईल बंद असून पोलीस प्रशासन त्यांचा शोध घेत आहे. या प्रकरणामुळे यवत पोलीस ठाण्यात नेमकं चाललंय काय? पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांच्या कारभारावर पोलीस कर्मचाऱ्याची एवढी नाराजी का, असे प्रश्न उपस्थित होत असून मागील काही दिवसापूर्वी पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांच्यावर आणखी एका निलंबित पोलीस कर्मचाऱ्याने गंभीर आरोप केले होते. ते यवत पोलीस ठाण्याच्या अंतर्गत बेकायदा अवैध व्यवसाय चालकाकडून हप्ते घेत आहेत. त्याचा पूर्ण कारनामा सोशल मीडियावर शेअर केला होता. पोलीस निरीक्षक देशमुख हे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचीही दिशाभूल करतात. त्यामुळे पोलीस निरीक्षक देशमुख यांची सखोल चौकशी करून आणि चौकशी होईपर्यंत निलंबित करावे अशी मागणी आता होत आहे.